नमस्कार, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे रेसिपीचा आणि आपण बनवणार आहोत आज अक्रोडाचे लाडू.
चला तर मग या अक्रोडाविषयी आपण थोडीशी माहिती बघूया. ड्रायफ्रूट्समध्ये प्रामुख्याने अक्रोडाचा समावेश केलेला आपल्याला बघायला मिळतो. अक्रोडामध्ये अनेक आरोग्यदायी असे गुणधर्म असतात, त्यामुळे शरीराची काय होते, रोगप्रतिकारक क्षमताही वाढते. तसंच या अक्रोडाला ब्रेन फूड असंही म्हणतात, कारण मेंदूची शक्ती वाढवण्यासाठी हे खूपच लाभदायक असतं. त्यामुळे अक्रोडाला काय म्हणतात, ब्रेन फूड असंही म्हणतात. चला तर मग आपण साहित्य बघूया. बघा, या ठिकाणी घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्यानंतर बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे आणि एक मोठी वाटी अक्रोड. त्यानंतर आपल्याला आवडीनुसार तूप लागणार आहे, गूळ किसलेला, मनुके आणि वेलची पूड. या साहित्यापासून आता आपण तयार करायला घेऊया खमंग असे अक्रोडाचे लाडू. बघा, सर्वप्रथम इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण अक्रोड जे आहे ते थोडेसे रोस्ट करून घेणार आहोत. पूर्ण असे भाजणार नाहीत, थोडेसे असे गरम करून हलकेसे घेणार आहोत आणि त्यानंतर त्याचे आपण पूड करून घेणार आहोत. तर बघा, अक्रोडामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन ई आणि प्रोटीन असल्याचे आपल्याला आढळून येते. या अक्रोडाच्या नियमित सेवनामुळे केस गळती तसेच त्वचेचे आरोग्य चांगले राहण्यासही मदत होते. तसेच गरोदर महिलांसाठी अक्रोडाचे सेवन हे अत्यंत फायदेशीर ठरतं, कारण पोटातील बाळासाठी हे पोषक तत्व पुरवण्याचे काम हे अक्रोड करत असतं. त्याचप्रमाणे अक्रोडाच्या नियमित सेवनामुळे आपलं ब्लड प्रेशर जे असतं ते नियंत्रित राहण्यास मदत होते. बघा, या ठिकाणी आता अक्रोड आपले छान असे रोस्ट झालेले आहेत. आता त्याच कढईत आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. खोबऱ्याला स्वतःचंच असं अंगचं तेल सुटतं, त्यामुळे यात तेल तूप टाकायची काही गरज नाही आपल्याला. छान असं सोनेरी रंगावर आपण खोबरंही छान असं भाजून घेणार आहोत. तर चला, खोबरंही आपलं छान असं भाजून झालेलं आहे, सोनेरी रंगावर छान असं भाजलेलं आहे. आता आपण अक्रोडाची पूड करून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यात आपण हे अक्रोड काढून घेणार आहोत आणि खोबरंही त्यातच आपण वाटणार आहोत. दोन्ही मिळून आपण मिक्सरला जाडसर अशी पूड करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे जाडसर पूड आपण मिक्सरला करून घेतलेली आहे आणि ही आता आपण एका ताटात काढून घेऊया. बघा, आता पुन्हा आपण 2 ते 3 चमचे तूप टाकून घेणार आहोत कढईत आणि या तुपामध्ये आपण आता राहिलेले बाकीचे आपले जे ड्रायफ्रूट्स होते ते छान असे तळून घेणार आहोत. बघा, इथे तूप वितळलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत बदामाचे तुकडे.
त्यानंतर काजूचे तुकडे आणि नंतर लगेचच त्यामध्ये आपण मनुके टाकून घेणार आहोत. आणि हे सर्व जिन्नस आता आपण छान असे क्रंची होईपर्यंत तळून घेणार आहोत. छान तळल्या गेल्यामुळे आपल्या लाडवांची चव खूपच छान लागते. बघा, हे छान असे तळले गेलेले आहेत, मनुकेही टम्म फुगलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. त्याआधी सगळ्यात आधी आपण हे जे आपण पूड करून ठेवले त्याच्यात आपण थोडीशी वेलची पूड टाकून घेऊया आणि हे तळलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण त्या मिश्रणात काढून घेऊयात. आता हे छान असे क्रंची तळलेले ड्रायफ्रूट्स आपण त्या मिश्रणातच काढून घेणार आहोत आणि हे जे खाली राहिलेले तूप आहे त्याचाही आपण उपयोग करणार आहोत. चला तर मग बघा, आता त्याच कढईमध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत त्या उरलेल्या तुपामध्ये. या ठिकाणी गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. बघा, आता पुन्हा कढई गॅस पेटवून आपल्याला कढई फक्त गरम करायची, एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे फक्त वितळून घ्यायचं आहे, ह्याचा पाक आपल्याला करायचा नाही. या किसलेल्या गुळामध्ये खडे जे आहेत गुळाचे ते आपण फोडून फोडून मस्त असं वितळून घेणार आहोत. बघा, गूळ इथं वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गूळ जो वितळलेला आहे तो आपल्या त्या मिश्रणामध्ये ओतून घेऊया. बघा, हे आहे आपलं हे मिश्रण अक्रोड आणि ड्रायफ्रूटचं. हे थोडंसं आपण हलवून घेऊया आणि यानंतर आपण ह्याच्यामध्ये गूळ जो वितळवलेला आहे तो घालून घेऊया. बघा, अशा प्रकारे आता आपण ही गरम गरमच आहे, चमच्याच्या साहाय्याने थोडंसं हलवून घेऊया. नंतर थोडं मिश्रण जरा कोमट झालं की मग आपण त्याचे लाडू वळायला घेऊया. बघा, आता हे थोडंसं कोमट झालेलं आहे, आणखी याला एकजीव करायची गरज आहे. आता आपण हातानं करू शकतो, हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण छान असं पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. बघा, अशा प्रकारे आता हे संपूर्ण मिश्रण मी एकजीव करून घेतलेले आहे आणि ह्याचे बघा छान अशा प्रकारचे लाडू पण वळत आहेत. या प्रमाणामध्ये बघा साधारण 20 लाडू आपले आरामात होतात. असे हे आरोग्यदायी अक्रोडाचे लाडू एकदा नक्की बनवून बघा आणि आपल्या ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील त्या दूर करा. बघा, अक्रोड खाल्ल्यामुळे काय होतं, लिव्हरसंबंधी ज्या आपल्या समस्या असतात त्या दूर होतात. तसेच सांधेदुखी, थायरॉईड, पिंपल्स, डायबेटीस यासारख्या समस्याही दूर होण्यास मदत होते. तसेच अक्रोडामुळे आपले हाडेही मजबूत होतात आणि आपल्याला जे दातांच्या ज्या काही समस्या असतील, दातांचे आरोग्यही आपलं चांगले राहण्यास मदत होते. तसेच अक्रोडामध्ये बघा कॅन्सररोधी गुणधर्म मोठ्या प्रमाणात असतात, जे कॅन्सर वाढण्यापासून रोखतात. अलीकडे बघतोच आपण भरपूर प्रमाणात लोकांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढल्याचं आपल्याला दिसतं. बघा त्याचप्रमाणे आपल्या रक्तातील जे कोलेस्ट्रॉल लेवल असते तेही कमी करण्याचं काम हे अक्रोड करत असते आणि पचनासही आपल्याला हे मदत करत असते. त्यामुळे असे बहुगुणी आरोग्यदायी लाडू तुम्ही एकदा नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.